प्रवास मालिकेच्या मागच्या भागात आपण पाहिलं की नाना वाकड खोपट्याहून घरी परततात. डोंगरापलीकडच्या वस्तीतला किशा त्याच्या आजोबांना कृष्णाकडे असलेल्या दुर्बिणीबद्दल सांगतो. सदाभाऊ, नरू आणि खंडू काजू चोराला पकडायला डोंगरावरच्या रानात जातात. रात्री ताम्हणकरवाडीत पिशाच्च नानांचं रूप घेऊन येतं, पण विस्तवाच्या आगीला घाबरून ते नाहीसं होतं. आता पुढे. नानी कृष्णाच्या केसातली माती झटकत म्हणाली, अरे कृष्णा, लागलं नाही ना रे? तसा कृष्णा म्हणाला, नाही गाजी, फक्त थोडे काटे रुपले आणि खरचटलं. तसे नाना म्हणाले, अगं या नानाचा धीट नातू आहे तो, तू काय त्याला लेचापेचा समजलीस काय? तशी नानी म्हणाली, अहो पण तुम्हाला काही कळतं का? त्या बिचाराला तिथे एकटं सोडून का आलात काडेपेटी न्यायला? तसे नाना म्हणाले, अगं घाई गडबडीत त्याची फरफट होऊ नये म्हणून मी त्याला तिथे थांबायला सांगितलं आणि माझं लक्ष होतंच की त्याच्याकडे, म्हणून तर मी वेळेत तिथे पोहोचलो आणि विस्तव पेटवला. चला आवरा आता, मला आता उद्याच्या उद्या केळवलीला जाऊन आलं पाहिजे. तशी नानी म्हणाली, अहो पण केळवली म्हणजे किमान 4 तासांचा प्रवास आहे, ते पण आधी तळवली आणि मग तिथून केळवली, आणि खूप वर्षात तुम्ही तिथे गेला पण नाही आहात. तसे नाना म्हणाले, अगं पण आता बाबा गडगेंनी सांगितलंय म्हणजे जाऊन तर यावंच लागेल. रात्रीचे प्रहर उलटू लागले आणि पहाट झाली. नानीला जाग आली. कृष्णा गाढ झोपला होता, पण नाना खोलीत दिसत नव्हते. तशी नानी उठली तर मागचं दार उघडं दिसलं. दारातून वाऱ्याची थंड झुळूक घरात येत होती. थोडी कुडकुडतच नानी घराच्या मागच्या बाजूला गेली. अजूनही संपूर्ण उजाडला नव्हता, तरी नाना फावडा आणि घमेलं घेऊन घराच्या आजूबाजूची माती उकरून एका पिशवीत भरत होते. तशी नानी म्हणाली, काय हो, हे काय करताय? तसे नाना म्हणाले, सांगतो सांगतो, तू आधी चहा ठेव, मग सांगतो. नानी आत निघून गेली आणि केळवलीला नेण्याइतकी माती पिशवीत भरल्यावर नानांनी माती भरलेली पिशवी घराच्या मागच्या ओटीवर ठेवली.
आणि विहिरीवर हातपाय धुवायला गेले. इतक्यात नानीने घरातून हाक मारली, अहो चहा तयार आहे. तसे नाना म्हणाले, येतो येतो. आणि नाना घरात गेले. दुसरीकडे वरच्या वाडीतील दृश्य. उजाडायला सुरुवात झाली होती आणि वरच्या वाडीत मंद धुकं पसरलं होतं. सदाभाऊ जागे झाले. सदाभाऊंची आई अगोदरच उठून चुलीवर मशेरी भाजत बसली होती. सावित्री चहा करत होती. इतक्यात बाहेर अंगणात बसलेले सदाभाऊंचे वडील म्हणाले, अरे सदा, खारी बिस्किटं संपली आहेत, नंतर घेऊन ये बाहेर पडलास की. तसे सदाभाऊ म्हणाले, हो घेऊन येतो, पण मी काल रात्री इथे ठेवलेलं फाटकं रेशमी कापड कुठे आहे? तसे त्यांचे वडील म्हणाले, फार महागातलं कापड होतं वाटतं. तसे सदाभाऊ म्हणाले, महागातलं कापड होतं म्हणजे? तसे त्यांचे वडील म्हणाले, अरे त्यावर मातीचे डाग लागलेले म्हणून मी ते धुवून मागच्या बाजूला ठेवलंय, पण ते कापड पाण्यात बुडवून बाहेर काढल्यावर पुन्हा जसंच्या तसं बिलकुल ओलं झालं नाही. तसे सदाभाऊ चमकले आणि पटापट घराच्या मागच्या मोरीजवळ गेले. ते कापड मोरीच्या कट्ट्यावर ठेवलेलं होतं. थोड्या उजेडात त्या कापडाचा रेशमी चंदेरी रंग आता नीट दिसत होता. सदाभाऊ त्या कापडाच्या अजून जवळ गेले आणि त्यांना एक गोष्ट लक्षात आली की समोर ज्या रंगाची वस्तू आहे त्याच रंगाच्या छटा त्या कापडावर उमटताना दिसत होत्या. सदाभाऊंनी कट्ट्यावरून ते कापड काढलं आणि पाण्यात ओलं करून बघितलं तर आश्चर्य, ते कापड पाण्याला थाराच देत नव्हतं. त्यावर पाणी ओतलं की जशी घसरगुंडीवरून मुलं सरकतात तसं पाणी त्या कापडावरून खाली सरकत होतं. सदाभाऊंनी आता ते कापड पाण्याने भरलेल्या घंगाळ्यात काही सेकंद बुडवून ठेवलं आणि बाहेर काढलं, तरी ते बिलकुल ओलं झालं नव्हतं. सदाभाऊ कापड घेऊन ओरडतच घरात आले, अरे नरू उठ, हे बघ, हे कापड ओलंच नाही होत. तशी सदाभाऊंची आई म्हणाली, अरे सदा झोपून दे रे त्याला. तसे सदाभाऊ म्हणाले, अगं आई, झोप महत्वाची नाही, असं कापड आपल्या संपूर्ण गावात मी कोणाकडेच पाहिलेलं नाही. आणि नरू जागा झाला. सदाभाऊ आईला म्हणाले, अगं काल काजू चोराला पकडायला गेलेलो तेव्हा खांडूला हे कापड तिथे गावलं. तशी त्यांची आई म्हणाली, फेकून दे ते कापड आधी, कुठून काहीतरी उचलून आणतोस. जागा झालेला नरू मामाला ओरडा खाताना बघून हसत हसतच उठून बसला. पण त्या कापडाभोवतीचं गूढ आता अजूनच गहन झालं होतं. इकडे रांजणकर वाडीतील दृश्य. सकाळचे 6:30 वाजायला होते. कोंबड्या आणि कोंबड्यांच्या मागून कोंबड्यांची पिल्लं दाणे टिपण्यासाठी वाडीभर फिरत होती.
आणि नाना आंघोळ आणि देवपूजा आटपून नानीला म्हणाले, अगं मी आत्ताच निघायचं म्हणतोय. तशी नानी म्हणाली, एवढ्या सकाळी एसटी कशी मिळेल? तसे नाना म्हणाले, अगं बघूया, कोणी तळवलीला जात असेल तर सोडेलच की. मग तळवलीहून बऱ्याच एसट्या आहेत आणि आत्ता निघालो तर रात्रीपर्यंत परत येता येईल, नाहीतर केळवलीला स्टँडवरच रात्र काढावी लागेल. चल पटापट थोडा शिधा बांधून दे वाटेत खायला. आणि हो, तिन्ही सांजेला दारं खिडक्या नीट लावून घ्या, कारण आज मी बाहेर असेल तेव्हा कृष्णाची आणि घराची जबाबदारी आता तुझ्यावरच आहे. आणि नाना निघायच्या तयारीला लागले. काही वेळातच नानींनी नानांना लसणाची चटणी आणि तांदळाच्या भाकरीचा शिधा एका पितळेच्या डब्यात बांधून दिला. आणि नाना घरातून बाहेर पडणार इतक्यात झोपेतून उठलेल्या कृष्णाने आवाज दिला, आजोबा मी पण येऊ का? तसे आजोबा म्हणाले, अरे आज नको, आज तू इथेच थांब आजीबरोबर आणि काळोख पडल्यावर बाहेर पडू नकोस, काय समजलास? कृष्णाने होकारार्थी मान हलवली. इतक्यात नानी म्हणाली, अहो माती भरलेली पिशवी घेतली का? तसे नाना म्हणाले, अगं हो, ती पिशवी मी मागच्या बाजूलाच ठेवली आहे, ते विसरलोच बघ. आणि नानांनी पटापट ती पिशवी आणली आणि नानांनी शिध्याची कापडी पिशवी त्या मातीच्या पिशवीत ठेवली. इतक्यात नानी म्हणाली, थांबा मी आलेच. तसे नाना म्हणाले, आता काय राहिलं? तशी नानी म्हणाली, थांबा आत्ता आणते. आणि नानींनी घरात ठेवलेलं एक श्रीफळ आणून नानांना दिलं आणि म्हणाली, हे आपल्या वाडीतलं श्रीफळ पण ग्रामदेवतेच्या चरणी अर्पण करून या. आणि नानांनी ते श्रीफळ पिशवीत ठेवलं आणि नाना रांजणकर वाडीतून निघाले. इकडे एसटी थांब्यावरील दृश्य. एसटी थांबा एकदम सामसूम होता आणि तुरळक लोक थांब्यावर एसटीच्या प्रतीक्षेत उभे होते. इतक्यात नाना एसटी थांब्यावर येऊन पोचले. 10 मिनिटे झाली तरी एसटीचा काही पत्ताच नव्हता आणि एसटी कुठेच दिसत नव्हती. इतक्यात समोरून एक वडप येताना दिसली आणि पटापट थांब्यावरचे लोक त्या वाहनात शिरले आणि ते जीप सदृश्य दणकट वाहन तळवलीला जायला निघालं. नाना सगळ्यात मागच्या बाजूला बसले होते, त्यामुळे मागचा रस्ता अगदी नीट दिसत होता. सुमारे अर्ध्या तासाचं अंतर कापल्यावर वडप तळवलीला येऊन पोचली आणि सगळे लोक पटापट खाली उतरले. समोरून एक एसटी नुकतीच तळवली आगारातून बाहेर पडण्याच्या तयारीत होती. नानांनी एसटीचा बोर्ड वाचला, तळवली मिरफळे वाया केळवली. आणि नानांनी पटापट ती एसटी पकडली. एसटी आगारातून बाहेर पडली.
नानांनी अगदी मागच्या बाजूची एक सीट पकडली. एसटी मजल दर मजल करू लागली आणि प्रवास सुरू झाला. दुसरीकडे वरच्या वाडीतील दृश्य. सदाभाऊ त्यांची फटफटी घेऊन बाहेर पडत होते. इतक्यात त्यांनी नरूला हाक मारली आणि मागच्या बाजूला ठेवलेलं ते चंदेरी झाक असणारं कापड आणायला सांगितलं आणि सदाभाऊ फटफटी घेऊन कुठेतरी निघून गेले. आणि तेवढ्यात सदाभाऊंचे वडील म्हणाले, अरे बिस्किटं आणायला पिशवी तरी घेऊन जा. पण तोपर्यंत सदाभाऊ दिसेनासे झाले होते. आता खारी बिस्किटं आणायची जबाबदारी नरूवर आली आणि थोड्या वेळातच नरू पण सायकल घेऊन बाहेर पडला. इकडे रांजणकर वाडीतील दृश्य. कृष्णा माडीच्या व्हरांड्यात दुर्बीण घेऊन उभा होता. इतक्यात त्याला लांबून भोपू वाजल्याचा आवाज आला. तसं त्याला समजलं की नरूदादा वाडीत आसपासच आहे आणि काही सेकंदाच्या अंतराने नरू सायकलीवरून घरासमोर येऊन हजर झाला आणि कृष्णाला म्हणाला, अरे कृष्णा, चल येतोस का? तसा कृष्णा म्हणाला, आज आजोबा बाहेर गेलेत, तेव्हा आज मी बाहेर यायचो नाही. त्यांनी घरात थांबायला सांगितलंय. हवं तर थोडा वेळ तूच ये वरती गप्पा मारायला. आणि सायकल अंगणात उभी करून नरू माडीवर गेला. माडीच्या व्हरांड्यातून समोर लांबवर डोंगर आणि वरच्या वाडीतील कौलारू घरं दिसत होती. नरूने कृष्णाची दुर्बीण घेतली आणि दुर्बिणीतून तो काहीतरी शोधण्याचा प्रयत्न करू लागला. तसा कृष्णा म्हणाला, अरे नरूदादा, काय शोधतोयस रे? तसा नरू म्हणाला, अरे आमची वरची वाडी तर मला सापडली, पण मामाची काजूची बाग नक्की डोंगरात कुठे आहे ते कळत नाहीये. तसा कृष्णा म्हणाला, अरे वा, काजूची बाग? तसा नरू म्हणाला, अरे हो, काजूची बाग. मागचे काही दिवस कोणीतरी काजूचोर बागेत येऊन काजूची बोंड चोरून नेतोय, म्हणून म्हटलं या दुर्बिणीतून तरी बघूया काही दिसतंय का. पण डोंगरावरचा सगळं रान सारखंच दिसतंय. पण मस्त आहे रे तुझी दुर्बीण, एकदा डोंगरावर घेऊन चल की. तसा कृष्णा म्हणाला, हो घेऊन येईन की. तसा नरू म्हणाला, चल मी निघतो आता, आजोबांसाठी खारी बिस्किटं घेऊन जायची आहेत. आणि नरूने दुर्बीण कृष्णाच्या हातात दिली आणि नरू अंगणात उभी केलेली सायकल घेऊन निघून गेला. दुसरीकडे तामणखोपटे बाजारपेठेतील दृश्य. बाजारपेठेतील थोडी थोडकी दुकानं उघडायला सुरुवात झाली होती. सदाभाऊ फटफटी घेऊन बाजारपेठेतल्या एका शिंप्याच्या दुकानासमोर येऊन थांबले. पुढे व्हरांड्यात टेलरिंगची पाय मशीन घेऊन दत्तू शिंपी कापड शिवत बसले होते.
मागच्या भिंतीवर जुन्या तसबिरी लावलेल्या होत्या आणि एका बाजूला हँगरला लावलेले कपडे ओळीने ठेवलेले होते. आणि त्या वास्तूत असलेल्या खिडक्यांच्या लाकडी चौकटी एखाद्या प्राचीन वाड्याच्या खिडक्यांप्रमाणे लहान पण रेखीव होत्या. आणि ओटीवरच्या डाव्या भिंतीत एक चोर कपाट होतं. ते घर म्हणजे एक छोटा वाडाच होता. फटफटी स्टँडला लावून सदाभाऊ आतमध्ये गेले आणि म्हणाले, येऊ का दत्तू शेठ? तसे डोळ्यावरचा चष्मा नीट करत साठीचे दत्तू शेठ म्हणाले, अरे सदा, ये रे, बस बघू, आज सकाळ सकाळ कसं येणं केलंस? तसं सदाभाऊंनी बरोबर आणलेलं चंदेरी झाक असलेलं कापड पिशवीतून बाहेर काढलं आणि म्हणाले, दत्तू शेठ, हे कापड तुम्हाला दाखवायचं होतं, जरा सांगा हे कुठल्या धाटणीचं कापड आहे ते? दत्तू शेठनी पाय मशीन थांबवली आणि बारकाईने त्या कापडाचं निरीक्षण करू लागले. त्यांनी ते कापड पाय मशिनीच्या टेबलाच्या पृष्ठभागावर पसरवून ठेवलं आणि काय आश्चर्य, बाजूलाच पडलेल्या काही मोकळ्या सुया त्या कापडाकडे आकर्षित झाल्या. दत्तू शेठनी त्या सुया उचलून बाजूला ठेवल्या तर पुन्हा त्या सुया त्या कापडाकडे आकर्षिल्या गेल्या. सदाभाऊ पण हा आश्चर्यकारक प्रकार पाहत होते. तसे दत्तू शेठ म्हणाले, सदा, हे कापड कुठे मिळालं तुला? तसं सदाभाऊंनी काजूच्या बागेतला घडलेला प्रकार त्यांना सांगितला. दत्तू शेठनी त्या कापडाचा गोळा केला आणि समोरच्या लोखंडी कपाटावर ते कापड फेकलं आणि आश्चर्य, ते कापड त्या लोखंडी कपाटाला पण चिकटून बसलं. तसे दत्तू शेठ म्हणाले, सदा, हे कापड साधंसुधं कापड नाही, या कापडात चुंबकत्व आहे. तसे सदाभाऊ म्हणाले, आणि हे कापड पाण्यात भिजवलं तरी ओलं होत नाही. आता त्या कापडाभोवतीचं गूढ उलगडण्याऐवजी अजूनच वाढत चाललं होतं. सदाभाऊ ते कापड घेऊन आणि दत्तू शेठचा निरोप घेऊन माघारी निघाले. दुसरीकडे केळवलीला जाणाऱ्या एसटीमधील दृश्य. दुपारचे प्रहर सुरू झाले होते आणि मास्तरांनी आवाज दिला, चला केळवली फाटा, केळवली फाटा. तसे झोप लागलेले नाना जागे झाले आणि एसटी एका एसटी थांब्यावर येऊन थांबली आणि काही प्रवासी त्या थांब्यावर उतरले. नाना पण एसटीमधून खाली उतरले आणि ती एसटी पुढे गावात निघून गेली. बाजूला गवतात एक जुना माहिती फलक तुटलेल्या अवस्थेत पडला होता, ज्यावर मुक्काम पोस्ट केळवली असं लिहिलं होतं.
नानांनी पुढे चालायला सुरुवात केली. 5 मिनिटांची चाल केल्यावर अजून एक गंजलेला फलक दिसला. केळवली हद्द सुरू असं त्यावर लिहिलं होतं. इतक्यात एक गावकरी समोरून येताना दिसला आणि नानांनी त्याला विचारलं, केळवली ग्रामदेवतेचं स्थान कुठे आहे? तसा तो गावकरी म्हणाला, हा रस्ता सोडून डाव्या बाजूचं शेत ओलांडल्यावर थोडी खडकाळ जमीन लागेल. तिथून थोडं चाललं की एक मोठं वटवृक्ष दिसेल. त्याच्या पारावर काही दगड मांडलेले दिसतील. तेच आहे ग्रामदेवतेचं स्थान. आणि तो गावकरी निघून गेला. ऊन आता खूप वाढलं होतं. नानांनी त्या गावकऱ्याने सांगितल्याप्रमाणे रस्त्याच्या डाव्या बाजूला असलेलं शेत पालथं घातलं आणि खडकाळ जमीन सुरू झाली. आणि थोडं अजून पुढे गेल्यावर तो मोठा वटवृक्ष दिसू लागला. त्या वटवृक्षाचा घेर हा बराच मोठा होता. उन्हात असा वटवृक्ष सापडणं ही खूपच आरामदायक गोष्ट होती. नाना त्या वटवृक्षाच्या सावलीत गेले. तिथलं वातावरण अगदी गार वाटत होतं. त्या वटवृक्षाच्या पारावर, म्हणजे जिथे त्या वटवृक्षाभोवती चिरेबंदी दगडांचं वर्तुळाकार बांधकाम होतं आणि त्यावर वृक्षाच्या बऱ्याच पारंब्या लोंबकळत होत्या, त्या पारावर काही दगड मांडलेले दिसत होते. कदाचित तेच तिथल्या ग्रामदेवतेचं स्थान होतं. नानांनी त्यांच्या चपला वटवृक्षापासून लांबच काढल्या आणि बरोबर आणलेलं श्रीफळ घेऊन त्या ग्रामदेवतेच्या स्थानाजवळ गेले आणि नमस्कार करून त्या वटवृक्षाला एक प्रदक्षिणा घातली आणि मनातल्या मनात प्रार्थना करून ते श्रीफळ त्या ग्रामदेवतेच्या स्थानासमोर अर्पण केलं. आता बरोबर आणलेली वाडीतल्या मातीची पिशवी पण ग्रामदेवतेसमोर ठेवली आणि ग्रामदेवतेला नमस्कार केला. आणि नाना पुन्हा माती असलेली पिशवी घेऊन केळवलीच्या वेशीच्या दिशेने निघाले. इतक्यात त्यांना आठवलं, अरे चपला घालायच्याच राहिल्या, म्हणून नाना मागे वळले. तर आश्चर्य, नानांनी ग्रामदेवतेसमोर ठेवलेलं श्रीफळ तिथून नाहीसं झालं होतं. नानांनी पुन्हा त्या वृक्षाच्या मागे जाऊन पाहिलं, पण तिथे दुसरं कोणीच नव्हतं. नानांनी पुन्हा ग्रामदेवतेला एक नमस्कार केला आणि चपला घालून केळवली वेशीच्या दिशेने निघाले. काही वेळ चालल्यानंतर कोणीतरी मागून येत असल्यासारखं त्यांना वाटलं, म्हणून नानांनी एकदा मागे वळून पाहिलं. लांबून एक माणूस भर उन्हात चालत येत असताना त्यांना दिसला.
नीट बघितल्यावर कळलं की तो इसम नानांच्याच दिशेने येत होता, पण त्याच्या लकबीवरून त्याची भावना सकारात्मक वाटत नव्हती. तो जसजसा जवळ येत होता त्याची उंची पावलोपावली वाढत असल्यासारखी वाटत होती. नानांना समजलं हा काहीतरी वेगळा प्रकार आहे आणि नानांनी चालण्याचा वेग वाढवला आणि चालता चालता पिशवीतली माती आजूबाजूला उडवायला सुरुवात केली. आणि आश्चर्य, त्या मागून येणाऱ्या इसमाचा वेग मंदावू लागला. तरी तो इसम न थांबता जमेल तितक्या वेगाने नानांना पकडण्यासाठी येतच होता. आणि धावत पळतच नाना केळवली वेशीजवळ आले आणि नानांनी बरोबर आणलेल्या पिशवीतून वाडीतली माती वेशीवर आडव्या रेषेत ओतून ठेवली आणि नाना तिथून लांब जाऊ लागले. तोपर्यंत तो इसम त्या वेशीपर्यंत पोहोचला आणि मोठ्याने ओरडला, वाचलास रे. तसं नानांनी मागे वळून पाहिलं तर तिथे कोणीच नव्हतं. नाना पुन्हा एसटी थांब्याच्या ठिकाणी आले. काही वेळाने गावात गेलेली एसटी पुन्हा तिथे आली आणि नानांचा परतीचा प्रवास सुरू झाला. इकडे सदाभाऊंच्या किरकोळ वस्तूंच्या दुकानावरील दृश्य. सदाभाऊंचं मन आज दुकानात लागत नव्हतं, कारण ते दुकानात जेवढ्या लोखंडाच्या वस्तू होत्या त्या त्या चुंबकत्व असलेल्या चंदेरी कापडाला लावून बघत होते. आणि जर हे कापड चुंबकीय आहे तर ते परिधान केलेली व्यक्ती कोण असेल असा प्रश्न सदाभाऊंना पडला. संध्याकाळ व्हायला आली आणि सदाभाऊ दुकान बंद करून जरा लवकरच वरच्या वाडीत घराकडे जायला निघाले. इकडे ताम्हणकर वाडीतील दृश्य. काळोख पडायला सुरुवात झाली होती. नानींनी तिन्ही सांजेला देवघरात निरांजन लावलं आणि नानांनी सांगितल्याप्रमाणे पुढचे मागचे दोन्ही दरवाजे लावून घेतले आणि स्वयंपाकघरात जेवणाची चूल पेटवू लागल्या. इतक्यात घराबाहेरून नानांचा आवाज आला, कृष्णा मी आलोय रे, दार उघड. आणि कृष्णानी धावत जाऊन दार उघडलं आणि नाना थकल्या भागल्या अवस्थेत घरात आले. नानींनी त्यांना बसायला खुर्ची आणून दिली आणि पिण्याच्या पाण्याचा तांब्या त्यांच्यासमोर ठेवला. त्यातलं एक घोट पाणी पिऊन नानांनी तांब्या बाजूला ठेवला आणि नाना म्हणाले, काम झालं. आणि तेवढ्यात मागच्या बाजूला कसला तरी जोरदार आवाज आला. तसे नाना, नानी आणि कृष्णा मागच्या खोलीत गेले. नानांनी मागचं दार उघडलं. तो आवाज मागच्या हद्दीच्या दिशेने आला होता.
नाना म्हणाले, जरा माझी विजेरी आण ग. आणि नानी म्हणाली, अहो आत्ताच एवढी पायपीट करून आलायत, आता कशाला जाताय पाठीमागे, उद्या सकाळी बघू की काय पडलं ते. तसे नाना म्हणाले, तुझा ग्रामदेवतेवर विश्वास आहे ना, मग आण बघू विजेरी. आणि नानीनी नानांना विजेरी आणून दिली. नाना म्हणाले, कृष्णा तू आजीबरोबरच थांब, मी आलोच. आणि नाना विजेरीचा प्रकाश टाकत परसाच्या मागच्या हद्दीच्या गडग्याचे दगड ढासळलेल्या ठिकाणी गेले. तिथे गडग्याच्या तुटलेल्या भिंतीच्या रिकाम्या जागेत झाडाची एक ओंडक्यासारखी मजबूत फांदी वरून पडली होती आणि त्यामुळे तो कित्येक दिवस उघडा पडलेला भाग बंद झाला होता. कदाचित हा ग्रामदेवतेचा संकेतच होता की कुठलीही नकारात्मक शक्ती आता तिथून आत येऊ शकणार नाही. आणि नाना विजेरी घेऊन घरी परतले.